हे आमच्या दारातले फणस. खूप सारे आम्ही व्हिडिओ बनवले जेव्हा आम्ही गेलो होतो मे मध्ये ना ग. आणि बघा इथं मटण शिजत टाकले आणि तिनंच टाकले बरं का, तिलाच काम लागले. आना ये ये या, हे कोण आलंय? आमचा अन्नू. आमच्या अन्नू कशा आलीस त्या आणि मला फसवलीच नाही. कसं फोन का करू नाही सकाळी? रात्री ते सांगतो काय सरप्राईज दिली अशी मला. तेच की ते करायचं का ऑपरेशनचं सगळं म्हणून. चल चल घरात चल.
चला.
डॉक्टर ना 2 तास बसलोय नाही बी. नमस्कार मंडळी, gruhini darpanमध्ये मी आणि आमची भारती तुम्हा सर्वांचं खूप स्वागत करते. आणि भारती आले एकदम अचानक सरप्राईज दिले तिनं मला ना गं अनु. आणि अनु आली आमची, अनु आली. शाळा न चुकवणारी मुलगी आहे बरं काही. आणि येताना मटण घेऊन आले तिकडून, आमचे दादा पण आले तिकडून मटण घेऊन आले. ते हॉस्पिटलला गेले, त्यामुळे मी हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलेले त्यांना. त्यांना तिथंच थांबवून मग आले. हिनं मला अचानक सरप्राईज दिले. हिला पहिला सांगितलेली मला सांग म्हणून येणार असेल तर, आणि त्या दिवशी थांबली नाही आणि आज सरप्राईज दिले. आणि तिला येताना जरा त्रास झाला, ऊन झाले सगळं, भरपूर गरमी झाली, तिला गरमी वाढली. आणि बघा इथं मटण शिजत टाकले आणि तिनंच टाकले बरं का, तिलाच काम लागले कारण मी स्वयंपाकच केलेला नाही. आणि सगळं जेवण बिवण घेऊन आले, भाकरी वगैरे. ते बाई बिचारीला आलं, हिला काम लागतंय, हिला हिचंच आहे चूक पहिली, कारण मी आधी हिनं सांगितलं तसं सगळं करून ठेवलं असतं. आता मला तिथं जायला माझे डॉक्टर पण येणार आहेत. चला मंडळी तिकडे जाऊया आणि मग आमच्या सगळ्यांना तुम्हाला भेटवतो. बघा आमचे दादा. अन्न आना खा एक घास का बरं, तर शान म्हणणार सगळे तुला. स्वतःच्या हातानं खाताय अन्न आहे ग?
होय. हुशार लय आहे.
बोल की, स्वतःच्या हाताने जेवते घराकडे पण.
हम्म.
मग रस्सा सांडला कसा एम आहे जरा असं एम एम करू द्या.
यम्मी.
मी
होय, तसंच होत्या.
नको रे.
येऊ नको हे आमची चंदगडी भाषा, येऊ नको हे. तर नमस्कार मंडळी, आणि आमच्या बैलाबाईनं काय काय आणलेलं आहे बघा. हे बघा त्यांच्या शेतातले आहेत वांगी. एक एक वांग केवढं मोठं आहे. कुठलं कधी दरवर्षी लावूनच ग कधी वांगी भरते शेतात.
यंदाच ते मिरचीच्या बाजून तर आणून लावले आहेत का ना, त्याच्यापेक्षा मोठे आहेत खरं, बिया नाहीत काय नाही.
छान आहे ग वांगी एवढी मोठी मोठी. हां बिया नाही त्याच्यात.
हम्म.
अरे केवढी सगळी भाजी आणले, वांग आणले आणि ह्या मिरच्या पण आणल्या बघा.
हम्म.
मिरच्या बारीक आहेत, किती कट नसतील ना या शेतातल्या ना तुमच्या शेतातल्या मिरच्या.
तेवढ्या नाहीत. हम्म.
आणि काय आणलंय
पत्ताडे सोले.
त्याला काय म्हणायचं, पत्ताडे. म्हणजे आमच्या चंदगडी भाषेत त्याला सोले पण म्हणतात ना ग.
सोले. हां.
सोले म्हणजे तुम्ही काय म्हणशील, कशाला सोले म्हणतात बघा आमच्या चंदगडच्या भाषेत. हे बघा. याला म्हणतात सोले. तुमच्याकडे काय म्हणतात ते नक्की कमेंट करा. <laughs> आणि पपई पण शेतातलाच आहे, झाडाचा पपई बघा.
होय.
आणि मी आणले मक्याची कणसं, मक्याची कणसं पण आणले बघ.
ती तुझी वाट बघू बघून ती हे झाली.
वाळली.
हा, वाळली.
मी जाणार नव्हतं त्याच्यामुळे सगळे ते ऐकून आले. आणि भडंग स्पेशल आमचा भडंग आणि आमच्या कोल्हापूरची रत्ताळी चंदगडची खास शेतातली आमच्या ना ग.
हम्म.
आणि हे पण आहे बघा, ह्याला म्हणतात नांगर चिन्ह.
हम्म.
ह्याला काय म्हणतात माहीत नाही मला आमच्या आपल्या मराठी ह्याच्यामध्ये, पण आमच्याकडं नांगर चिन्ह म्हणतात त्याला.
नंतर.
आणि हे वॉयलेट कलरचं असते बघा, ह्याचा कलर बघा ना बघा जवळनं, ह्याचा वॉयलेट कलर असते.
बीट सारखं, बीट सारखं.
हां, आणि ह्याचं पण झाड, ह्याची पण वेल असते, ती आमच्या शेतात लावतात, तिथले आणलेत. आणि नाचण्याचं पीठ आहे, भारतीनं तांदूळ आणलेत त्यांच्या शेतातले. कसले काय तांदूळ भारती?
ते ह्याचे सौभाग्य.
सौभाग्य. हे पण तांदूळ आणले. त्याच्यानंतर काय आणले?
मुळे.
मुळे, मुळे पण शेतातले, सगळे शेतातले बरं का, आम्ही शेतकरी आहे. आणि फणसाचे हे पण आणले बघा, आई आमच्या दिली कशाले. हे आमच्या दारातले फणस खूप सारे आम्ही व्हिडिओ बनवले जेव्हा आम्ही गेलो होतो मे मध्ये ना ग, तेव्हा फणसांचे व्हिडिओ आम्ही बनवलेले आहेत.
हा.
आमच्या दारातले फणस आहे ते. आणि सो म्हणत होता त्याला आवडते ही भाजी, आई घेऊया काय फणस, आणि फणस दिलाय आईनं.
हा.
आणि एवढं सगळं दिलंय कारण फ्रीज नाही ना इथं, आणि मी काय जास्त दिवस राहणार नाही, पण आता दिलंय तर तिनं आता दाखवते तुम्हाला. आणि काय आहे हे बघा आईचा. आता हे सगळं इकडचं बहिणीचं झालं बरं का.
<laughs>
आता आमच्या दादांनी आणलेलं. दादा आमच्या की नाही येताना मी जाणार नाही म्हणून येताना मला आवडते त्यांना माहिती आहे म्हणून की नाही मटण घेऊन आले. आणि मी पोरगी येणार नाही त्यांना माहिती होतं, मी जाऊले पोरगी भेटायला असे तर काय ते येणार नाहीत आणि काय नाही आणलं त्यांनी. आणि हे आईचं आमच्या बांधकाम आहे. तांदूळ पीठ बी दिली नाही गो, पीठ आहे तांदळाचं.
हम्म.
आणि वज्ज कसं आणलं
दादा माझं कसं वाटलं, लय वाईट वाटलं दादाचं.
पाप एवढं वज्ज.
पाप वज उचले नाही त्यास.
चिन्नी कवडी आणले मग काय हलेला झाले.
तर
आणि चिन्नी चिन्नी आणि मग कसली आहे
माझ्याकडे बी वज होत ग.
कवडी कसली आहे एवढी मोठी मोठी चिन्नी. सोमाच बी दिली नाही ग.
हम्म.
आम्ही खालाव भाजून आणि ते बाजूच्यांना देऊन टाकलो, कारण त्याच्या पायाला ते झालं त्याच्यामुळे त्यानं खाल्लं नाही.
हम्म.
आणि खाल्लं नाही त्यांनी त्यानं.
काम नाही.
अशा प्रकारे हे सगळं आम्ही
ह्याच्यात आणि का हाय बघ, काय चिन्नीच आहे.
चिन्नीच आहेत सगळी, चिन्नीच आहेत. एवढं माझं कसं काढले जरा का जवळ का काय.
इकडे मुंबई, इकडे
आणि दाखवतो थांबा तुम्हाला आता, त्याच्यापेक्षा मोठं आहे बघा,
त्याच्यापेक्षा बी मोठी.
मोठीच्यापेक्षा मोठी होती.
नाही.
संपली चिन्नी दादा आहेत अजून
हायत आमचे एक प्लाट आहे.
त्यांचं
भारतींचं.
हम्म.
समजा आम्ही गेलोच तर दाखवतो.
त्यांचे हात आणि ह्या.
एवढा मोठा गद्दा होता.
आणि आमची अन्न आणि आहे ग, अन्न आहे का माझी अन्न आहे.
जाय ग.
आणि ही आमची अन्न बरं का, हीच ती, हिचाच तो बड्डे होता, छोटी अन्न आमची. आणि सगळ्यात छोटी आहे ही. आणि ह्याच्यापेक्षा पण छोटा एक आमचा भाचा आहे साई म्हणून. सगळ्यात लहान भावाचा लहान शेंडेफळ आहे आमचं, त्याचं नाव आहे साई, है ना साई. आणि छोट्या पण आहे, म्हणजे आमच्या भावाचा धाकट्या भावाचा मुलगा आहे छोटा, आणि एक आदित्य म्हणून आहे. हे सगळे भाचे लोक आहेत आणि यांच्यासाठी मी रवा केक बनवणार आहे. त्यांचे सगळे साहित्य आणले मी. अनु आमच्या भाचे लोकांना साई छोट्याच नाव आहे का शशांक, त्याचं नाव शशांक आहे, पण आम्ही त्याला छोट्याच म्हणतोय.
हम्म.
आणि एक भाची आहे आमची एकुलती एक, म्हणजे ज्यांना माहिती नसेल त्यांना सांगतोय की सगळ्या ह्यांच्यात एकच भाची आहे ना ग.
हम्म.
चला मंडळी, आता आम्ही जरा गप्पा गिप्पा मारतो, जरा आराम करतो. दादा आमचे फार दमलेत. आणि आता भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय. काय झालं? ह्याचं वासरू यायला पिल्लू. एली मावशी बघ,
बरं आहेस बाबा?
कमी झालं का नाही पाय असं?
मावशी नमस्कार कर की.
हम्म.
बाबा बरं सुजलं की.
सुखी राहिले.
तर बंदुकीच्या गोळ्या म्हणतात दादा, तसं झालं दादा.
अजून बी सुजलं अजून. नाही, हे सुजलंय अजून बी.
तो जरा जरा एक पाय आहे.
त्या दिवशी लई झालेली ते.
काहीतरी झालं ते इन्फेक्शन कसलं तरी.
दादा हिच्या
ते लय विषारी असं आहे.
अनु ओळखलीस दादास?
जखमेस कळ आहे.
ओळखलीस? कोण आहे हा?
तेवढ्या जागेवर बांधलं.
ते सोडून घालायचं, ते जखमेस लावायचं नाही अजिबात.
कोण ग? लक्ष्मी ते.
आता.